नमस्कार मंडळी, आज आपण Karishmas mejwaniमध्ये नाश्त्याचे दोन पौष्टिक रेसिपी पाहणार आहोत, ते पण एक वाटी तांदूळ आणि अर्धी वाटी मूगपासून. तर तुम्ही एक वाटी तांदूळ किंवा दोन वाटी तांदूळ आणि एक वाटी मूग असं माप घ्या किंवा एक वाटी तांदूळ आणि अर्धी वाटी मूग असं माप घ्या. तर इथे मी दोन वाटी तांदूळ आणि एक वाटी मूग मिक्स करून स्वच्छ धुवून घेतलेला आहे दोन ते तीन वेळा. आता आपणाला हे भिजत ठेवायचं आहे. तर मी हे रात्रभर भिजत ठेवते किंवा तुम्ही तीन ते चार तास भिजत ठेवला तरीही चालेल, पण मी छान भिजण्यासाठी पूर्णपणे रात्रभर भिजत ठेवलेले आहेत. दुसऱ्या दिवशी तुम्ही बघू शकता छान असे हे भिजलेले आहेत आणि यावरती फेस देखील आलेला आहे. तर हा फेस आपल्याला फर्मेंटेशनसाठी फार महत्त्वाचा आहे आणि यामध्ये पाणीही मी जास्त घातलेलं नव्हतं, अगदी हवं तितकंच पाणी यामध्ये मी टाकून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि बारीक याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. पेस्ट बनवताना यामध्ये दुसरं पाणी टाकायचं नाही, तर यातलंच पाणी थोडंसं टाकून घ्यायचं आणि याची बारीक अशी पेस्ट बनवून घ्यायची. जास्त पातळही बनवायची नाही. आपलं इडलीचं बेटर जसं असतं त्या पद्धतीचं आपल्याला हे बेटर बनवून घ्यायचं आहे. बघू शकता अशा कन्सिस्टन्सीचं. आता हे बेटर दहा मिनिटांसाठी आपल्याला रेस्टला ठेवायचं आहे, जास्त वेळ ठेवायचं नाही किंवा वेळ नसेल तर तुम्ही लगेच बनवायला देखील घेऊ शकता. तर मी इथे चटणी बनवेपर्यंत रेस्टला ठेवते दहा मिनिटांसाठी. इथे एका बाउलमध्ये एक वाटी ओलं खोबरं बारीक चिरून घ्यायचं आहे, एक छोटासा आल्याचा तुकडा, तीन ते चार लसणाच्या पाकळ्या, एक हिरवी मिरची, दोन ते तीन पुदिन्याची पाने, एक मोठी कोथिंबीर, थोडीशी चिंच टाकून घ्यायची. चिंच नसेल तर अर्धा लिंबू पिळून घेऊ शकता, एक चमचा मीठ आणि एक वाटी तर फुटाण्याची डाळ टाकलेली आहे. फुटाण्याची डाळ नसेल तर शेंगदाणे टाकून घ्या आणि एक चमचा जिरे टाकून घ्यायचं आहे आणि छान असं पाणी टाकून याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. आता यावरती फोडणी देऊन घेऊयात. फोडणीसाठी तेलामध्ये जिरे, मोहरी, कढीपत्ता, चणा डाळ, उडीद डाळ, हिरवी मिरची आणि थोडीशी हिंग टाकून घेतलेली आहे आणि ही फोडणी गरमागरम आपल्या पेस्टवरती टाकून घ्यायची. तर आपली खोबऱ्याची चटणी बनवून तयार झाली. आता बघू शकता मिश्रण भिजत ठेवून दहा मिनिटे झालेले आहे, छान यावरती बबल्स आलेले आहेत. आता आपण यापासून दोन रेसिपी बनवणार आहोत. याकरिता यामधला अर्ध बेटर हे आपण बाजूला काढून घेऊयात आणि राहिलेल्या अर्ध्या बेटरपासून पहिली रेसिपी बनवून घेऊयात. आता यामध्ये मी एक चमचा मीठ टाकून घेते आणि दोन मिनिटे एकसारखं फेटून घेते, म्हणजे आपलं बेटर आणखीन जास्त फ्लफी बनतं आणि मस्त असं हलकं फुलकं बनतं. आता हे फेटून घेतल्यानंतर आपल्याला गॅसवरती तवा ठेवून घ्यायचा आहे. तव्यावरती थोडंसं तेल आणि पाणी टाकून त्याचं टेम्परेचर मेंटेन करून घ्यायचं आहे आणि जे बेटर बनवलेलं आहे त्यापासून हलक्या हातानं पसरवून असा dosa बनवून घ्यायचा आहे. बघू शकता अगदी मस्त असा dosa बनतो.
तर मध्यम आचेवरती आपण हे भाजून घेऊयात. थोडंसं ड्राय झाल्यानंतर यावरती मी लाल तिखट पावडर टाकून घेतलेली आहे. तुम्हाला आवडत असेल तर चाट मसाला किंवा तुमचा आवडता मसाला यावरती टाकून घेऊ शकता. थोडंसं तेल लावून घेऊयात, कोथिंबीर थोडीशी टाकून घेऊयात आणि मोठ्या आचेवरती कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला हा dosa भाजून घ्यायचा आहे. अगदी पौष्टिकतेने भरपूर भरलेला आहे. मुलांना तर इतका आवडतो आणि सगळीजण आवडीने खातात. नक्कीच ट्राय करून पहा. भरपूर हेल्दी असा हा नाश्ता आहे. तर याच पद्धतीने आपण इथे हे डोसे बनवून घेऊयात. तर बघू शकता फक्त पाच मिनिटं लागतात आपल्याला हा नाश्ता बनवण्यासाठी. फक्त आधी आपण डाळ आणि मूग भिजवून घेतले तर जास्त वेळ लागत नाही. तयार आहे आपला हा पौष्टिक नाश्ता. तर हा नाश्ता बनवण्यासाठी आपण इनो, दही किंवा सोडा वापरलेला नाही. विना वापरता मस्त असा कुरकुरीत नाश्ता बनवून तयार होतो. आता पाहूया त्यानंतरची दुसरी रेसिपी. दुसरी नाश्ता रेसिपी बनवण्यासाठी जे आपण बेटर शिल्लक ठेवलेलं होतं ते घेऊयात. आता यामध्ये आवडत्या भाज्या चिरून टाकून घ्यायच्या आहेत. तर इथे मी शिमला मिरची, टोमॅटो, कांदा आणि हिरवी मिरची चिरून टाकलेली आहे. गाजर किंवा स्वीट कॉर्न असेल तर ते देखील तुम्ही यामध्ये टाकून घेऊ शकता. थोडीशी चिरलेली कोथिंबीर, एक चमचा मीठ, एक चमचा गरम मसाला पावडर इथे मी टाकलेली आहे. त्याचसोबत तुम्हाला अजून मसाले यामध्ये ॲड करायचे असतील तर तुम्ही टाकून घेऊ शकता. मी इथे जास्त मसाले वापरलेले नाहीत. आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपलं हे बेटर बनवून तयार झालेलं आहे. तुम्ही यापासून उत्तापे बनवू शकता. तर मी इथं आप्पे बनवणार आहे. आप्पे पात्रामध्ये थोडंसं तेल लावून घेऊयात. तेल लावून घेतल्यानंतर आपण जे बेटर बनवून घेतलेलं होतं ते बेटर एक एक चमचा सगळ्या खाचामध्ये टाकून घेऊयात. सुरुवात करताना बाहेरून आपल्याला सुरुवात करायची आहे टाकण्यासाठी आणि झाकून मध्यम आचेवरती दोन मिनिटे शिजवून घ्यायचे आहे. दोन मिनिटांनंतर झाकण काढून घ्यायचं आणि यांना पलटी करून घ्यायचे आहेत. बघू शकता एका बाजूने छान असे गोल्डन कलर आलेला आहे, दुसऱ्या बाजूने देखील गोल्डन कलर येऊपर्यंत आपण हे दोन ते तीन मिनिटे झाकून शिजवून घेऊयात. तर तयार आहेत आपले हे तांदूळ आणि मुगाचे अप्पे. मस्त लागतात, काढून घेऊयात आणि हे देखील सर्व करून घेऊयात. तर इतके पौष्टिक आणि हेल्दी नाश्ते आहेत, नक्कीच ट्राय करून पहा. रेसिपी कशी वाटली कमेंट्समध्ये मला सांगा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि अशाच भरपूर साऱ्या रेसिपीज आपल्या चॅनलवरती अपलोड आहेत त्या देखील नक्कीच पहा.